मित्रांनो, तुम्ही कधी पुणे जिल्ह्यातल्या मंचरमध्ये गेलायत का? तर तिथे तुम्हाला एक महाद्वार लागेल, श्री छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार. किल्ल्याच्या दरवाजासारखी रचना आणि त्याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, अशी या महाद्वाराची रचना आहे. या महाद्वारा शेजारीच एक मशीद सुद्धा आहे. मंचरमधल्या धार्मिक सलोख्याचं उदाहरण कुठे पाहायला मिळत असेल तर या मंचरच्या वेशीवरच. इथून थोडं आत गेलं की एक वळण घेतलं की तिथे लागतो एक दर्गा, सुफी संतांचा दर्गा. पण सध्या या दर्ग्याच्या भोवती पोलिसांचा बंदोबस्त तैनात आहे. सीआरपीएफची एक तुकडी, उच्चपदस्थ पोलीस अधिकारी हे तिथे तैनात करण्यात आलेले आहेत. प्रशासकीय अधिकाऱ्यांची ये जा सुरू आहे आणि सोबतच हिंदू आणि मुस्लिम धर्मीय बांधव सुद्धा तिकडे आहेत. तर आता जमावबंदीचे आदेश आल्याने गर्दी काहीशी पांगलेली आहे, पण इथल्या परिस्थितीत काहीसा तणाव आहे. लोकांमध्ये चर्चा आहे या दर्ग्याखाली मंदिर असल्याची. या सगळ्या चर्चा सुरू झाल्या, हा बंदोबस्त वाढला तो एका पडलेल्या भिंतीमुळे आणि त्या खाली दिसलेल्या एका भुयार सदृश बांधकामामुळे. तर सदृश बांधकामामुळे मंचरमध्ये नेमकं काय घडलंय, काय दर्ग्याखाली भुयार आहे का, या भुयाराबद्दल हिंदू आणि मुस्लिम समुदायांचं काय म्हणणं आहे, ही सगळी स्टोरी, ही सगळी माहिती जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. पुण्यातील मंचरमध्ये घडलेली ही घटना आहे, तर ही माहिती पूर्ण बघा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि तुम्ही बघत आहात खबरी रीमा. तर सगळ्यात आधी बघूयात मंचरमध्ये नेमकं काय घडलंय. तर मंचरच्या चावडी चौकात सुफी संत मोहम्मद मदनी यांचा दर्गा आहे. या दर्ग्याच्या पायऱ्याचं काम करण्याचं गावातल्या नागरिकांनी आणि दर्ग्याच्या ट्रस्टनी ठरवलं होतं. यासाठी नगरपंचायतीने जवळपास 60 ते 70 लाख रुपयाचा निधी मंजूर सुद्धा केला होता, असं बातम्यांमधून सांगण्यात आलंय. त्यातूनच डागडुगीचं काम सुरू झालं होतं. गुरुवारी 11 सप्टेंबरला हे काम सुरू होतं. त्यावेळी 2:30 वाजल्याच्या सुमारास या दर्ग्याची दर्शनी भागातील भिंत कोसळली. तेव्हा दर्ग्याचं काम करत असलेले कामगार त्या ढिगाऱ्याखाली अडकण्याची भीती व्यक्त केली जात होती. पण सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. पण दर्ग्याच्या समोरचा भाग कोसळला आणि त्यानंतर दर्ग्याच्या खाली एक भुयार सदृश बांधकाम दिसलं. आता हे दिसलेलं बांधकाम होतं कसं, तर समोर दिसून आला तो भुयाराचा दरवाजा, ज्याच्यावरती एक अर्धवर्तुळाकार विटांची रचना दिसली. एखाद्या देवळासारखा हा ढाचा, ज्याच्यामध्ये आतल्या बाजूला भुयार सदृश बांधकाम आहे. गुरुवारी हे भुयार सदृश बांधकाम दिसल्यानंतर लोकांमध्ये याची जोरदार चर्चा सुरू झाली. दर्ग्याची भिंत पडल्यानंतर मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणावर इथे जमा झाले.
तर भुयार सदृश बांधकाम दिसल्याने इथं आतमध्ये मंदिर असावं, मंदिराच्या जागेवर हे बांधकाम झालेलं आहे याबद्दलच्या चर्चांनी जोर धरला आणि हिंदू बांधवांची ही गर्दी वाढली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते इथे आले. साधारणतः 200 जणांचा जमाव इथे जमला. त्यानंतर लागलीच पोलीस अधिकारी सुद्धा दाखल झाले. सीआरपीएफची एक तुकडी तैनात करण्यात आली. 11 तारखेच्या दुपारी त्यामुळे काहीसा तणाव तयार झाला होता, पण त्यानंतर पोलिसांची प्रशासनाची मध्यस्थी, दोन्ही धर्माच्या संघटनांनी घेतलेला सामंजस्याची भूमिका यामुळे संध्याकाळपर्यंत वातावरणातला तणाव निवळला. पण तरीही दोन्ही बाजूने वेगवेगळ्या मागण्या करण्यात आल्या. आता या सगळ्यांवर मुस्लिम धर्मांचं काय म्हणणं आहे, तर या दर्ग्याबद्दल काय सांगण्यात येत आहे ते जाणून घेऊया. तर ही दर्गा सुफी संत मोहम्मद मदनी यांची आहे. 400 वर्षापूर्वी मोहम्मद मदनी मंचरमध्ये आले आणि तिथे राहू लागले. हिंदू, मुस्लिम आणि जैन धर्मियांमध्ये त्यांची लोकप्रियता होती. सर्व धर्मीय त्यांच्याकडे आशीर्वाद घेण्यासाठी, सल्ला घेण्यासाठी येऊ लागले. सध्या या जागेवर दर्गा आहे, ती त्यांची विसावा घेण्याची जागा होती. त्याच ठिकाणी त्यांना दफन सुद्धा करण्यात आलेलं आहे. ही दर्गा सुद्धा खूप वर्ष जुनी आहे. या दर्ग्यात जे उत्सव साजरे होतात त्यात हिंदू, मुस्लिम आणि जैन धर्मीय सुद्धा मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. मोहरमच्या वेळी मुस्लिम धर्मीयांनंतर हिंदू धर्मीय इथं मजलिस करतात. ताबूत निघाला की हिंदू धर्मीय आपल्या लहान बाळाचे कान टोचायला इथे येतात. गणेश उत्सवामध्ये विसर्जन मिरवणुकीचे स्वागत याच दर्ग्याच्या चौकामध्ये मुस्लिम धर्मीयांकडून केलं जातं. हा दर्गा म्हणजे मंचरच्या धार्मिक सलोख्याचं प्रतीक आहे, अशी माहिती इथल्या मुस्लिम बांधवांकडून आणि दर्ग्याच्या ट्रस्टीकडून देण्यात येत आहे. सध्या सुरू असलेलं बांधकाम हे दर्ग्याच्या डागडुजीसाठी सुरू आहे. दर्ग्याच्या पायऱ्या चुकीच्या बांधलेल्या गेल्या होत्या, त्या नव्याने बांधण्यासाठी आणि सुशोभीकरण करण्यासाठी हे बांधकाम सुरू होतं. त्याच वेळी भिंत कोसळल्याची घटना घडली, पण ही भिंत नैसर्गिकपणे कोसळली असं इथल्या ट्रस्टींकडून सांगण्यात आलंय. पण या सगळ्यात गुहार सदृश्य बांधकाम समोर आल्यानंतर या भुयाराचं मूल्यांकन करण्यात यावं, आतमध्ये काय आहे हे पुरातत्व खात्याकडून तपासलं जावं, इथं मंदिर असण्याची शक्यता आहे अशी मागणी हिंदू संघटनांकडून केली जाऊ लागली. पण यावर मुस्लिम संघटनांची भूमिका आहे की आतमध्ये फक्त कबर, मोहम्मद मदनी हे सुफी संत होते, त्यामुळे मुस्लिम परंपरानुसार त्यांचा शव सागवानी लाकडी पेटीत दफन करण्यात आलं होतं. या भुयारामध्ये ही कबर सोडून दुसरं काहीच नाहीये. आतमध्ये जुनी सागवानी लाकडं आणि मातीच आहे. याआधी महसूल विभाग आणि पोलीस प्रशासनाने आतमध्ये जाऊन सगळं पाहिलंय, त्याचं शूटिंग सुद्धा केलेलं आहे. आतमध्ये कबरच आहे असेही दर्ग्याच्या ट्रस्टीकडून सांगण्यात येत आहे. पण या सगळ्यावर हिंदू संघटनाचं मत असं आहे की या भुयाराची पुरातत्व खात्यामार्फत चौकशी करावी आणि नक्की हे भुयार, त्यातल्या वस्तू काय आहेत याचा अहवाल पुरातत्व खात्याने द्यावा आणि तो आम्हाला मान्य राहील. ही मागणी करताना हिंदू संघटनांकडून आसपासच्या घराचा आणि बांधकाम शैलीचा संदर्भ देण्यात येतोय. दर्ग्याच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर घरं आहेत, पण त्यांची उंची फार तर फार 12 ते 15 फूटच आहे. त्याच्या तुलनेत दर्गा मात्र मोठ्या उंचीवर आहे. ज्या उंचीवर हे भुयार सदृश बांधकाम सापडलेलं आहे त्याच उंचीवर घरं आहेत. तर दर्ग्याच्या मागे छोटं मुंजोबाचं मंदिर आहे. इथं जुनी मराठी कन्या शाळा सुद्धा होती. त्यामुळे याच परिसरामध्ये मूल्यांकन करावं आणि भुयारात नक्की काय आहे हे तपासावं. इथं एखादं बांधकाम आधीपासून होतं का आणि त्यावरच दर्ग्याचं बांधकाम करण्यात आलं आहे का, असा प्रश्न सुद्धा हिंदू संघटनांकडून करण्यात आलेला आहे. आता हिंदू संघटनाची मागणी अशी आहे की भुयारात आत जाऊन तपासणी करण्यात यावी, पुरातत्व खात्याने मूल्यांकन करावं. पण मुस्लिम धर्मियांचं म्हणणं आहे की आतमध्ये कबर सोडून दुसरं काहीच नाहीये आणि एखाद्या कबरीची जागा पुन्हा खणणं, तपासणं ही गोष्ट आमच्या धार्मिक भावना दुखावणारी आहे. त्यामुळे कबरीला धक्का लागू नये अशी आमची ठाम भूमिका आहे. साहजिकच यावर काय तोडगा निघणार हे महत्त्वाचं आहे, कारण पुरातत्व खात्याकडून याची तपासणी होणार असेल तर या संदर्भातला आदेश न्यायालयाने देणं गरजेचं आहे. तर या सगळ्यामध्ये तणाव वाढू नये म्हणून पोलीस प्रशासनाने हिंदू आणि मुस्लिम समाजातील प्रमुख नेत्यांची बैठक घेऊन सलोखा राखण्याचं आवाहन केलंय. मुस्लिम समाजाने निर्णय मान्य करण्याची तयारी दर्शवलेली आहे, तर हिंदू संघटनांनी न्यायालयात जाऊन स्थगिती मागण्याची भूमिका घेतलेली आहे. पण दोन्ही समाजातल्या नेत्यांनी मंचरमधल्या नागरिकांनी आता जे बांधकाम आहे ते पुढील आदेश येईपर्यंत जैसे आहे तसं ठेवण्याचं ठरवलेलं आहे. सोबतच सध्या दर्ग्याचा जो ढाचा आहे तो कोसळू नये म्हणून तात्पुरता सपोर्ट उभारण्याचंही ठरवलेलं आहे. पण स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार मुस्लिम बांधवांकडून इथे सपोर्टसाठी कॉलम बांधण्याचं काम सुरू झालं होतं, पण पोलिसांनी केलेल्या तातडीच्या हस्तक्षेपानंतर ते थांबवण्यात आलंय. सध्या मंचरमध्ये तणावपूर्वक शांतता असून जमावबंदीचे आदेश देण्यात आलेले आहेत. थोडक्यात दर्ग्याखाली सापडलेल्या भुयार सदृश बांधकामामुळे दर्ग्याखाली मंदिर असल्याचा हिंदू संघटनाचा दावा आहे, तर मुस्लिम संघटना इथं फक्त कबर आणि माती आहे असं म्हणत मंदिर असल्याचा दावा त्यांनी फेटाळून लावलेला आहे. तर यामुळे आता दोन्ही समाजाकडून काय भूमिका घेतली जाणार, या नव्याने सापडलेल्या बांधकामाची तपासणी होणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर या घटनेबाबत आपल्या काय प्रतिक्रिया आहेत, आपले काय म्हणणे आहेत, या घटनेवर पुढील काही माहिती येताच मी माझ्या चॅनलवर याबद्दल व्हिडिओ टाकेलच. त्यामुळे मी तुम्हाला सांगत असते, चॅनलवर आले की लगेच व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनलला सबस्क्राईब करत जावा, सबस्क्राईब केल्यावर बाजूचं बेल आयकन दाबा, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे जे नवीन लेटेस्ट अपडेट टाकत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही व्हिडिओ तुमच्यापासून स्किप होणार नाही. तर काय वाटतं या घटनेबद्दल, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.